थांबा रे, थांबा थांबा.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही आमचे दोन पार्ट पाहिले jikir या चित्रपटाचे. तर यापुढील हा जो तिसरा पार्ट आहे तो घनशाचा आहे आणि त्या घनशाच्या या चित्रपटामध्ये घनशाची खूप कॉमेडी आहे, ते तुम्ही नक्की बघायची आहे. आणि चॅनलला जो लाईक करल, सबस्क्राईब करल त्याला आमच्याकडून महालक्ष्मी कलेक्शन या ठिकाणी 200 रुपयात फक्त टी शर्ट शर्ट
काय ऑफर चालू आहे का?
ऑफर चालू आहे महालक्ष्मी कलेक्शन या ठिकाणी सुनील ढोकणे यांच्या दुकानामध्ये. तुम्ही दोन पार्ट पाहिले ना jikir चित्रपटाचे?
हा, ते लय भारी होतं, आम्ही पाहिलं ना ते युट्यूबला.
पाहिले का? तर तिसरा पार्ट आहे, जो चॅनलला सबस्क्राईब करून येईल त्याच्यासाठी फक्त 200 रुपयात टी शर्ट शर्ट लावलेला आहे त्या ठिकाणी.
आणि ते पण ज्याचा 1000ला नंबर लागेल सबस्क्रायबरला त्याला लगेच एक टी शर्ट आणि एक जॉकेट.
बर, चालेल.
हे लालच नाहीये तरी रियालिटी आहे. तर तुम्हाला माहिती आहे कुठे यायचंय,
हा.
कुठं?
तर चला माझ्या बरोबर चला, तुम्हाला मी दाखवतो महालक्ष्मी कलेक्शन कुठे आहे सुनील ढोकणे यांच्या दुकानात. चला बसा
चलो सूरज, एक काम कर, तुझा मी यांना घेऊन येतो.
चला. तू कसं येतो? काठी खेळत खेळत, काठी खेळत येतोय.
हो.
तर चला मित्रांनो, तुम्ही सर्वांनी प्रोत्साहन दिलं याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद देवा या फिल्म प्रोडक्शनला. आणि यापुढे असेच छान छान एपिसोड आम्ही टाकत राहू. तर चला भेटूया आपण महालक्ष्मी कलेक्शन या ठिकाणी. चला ओके.
डन.
हे बघा, तुमच्यासाठी खास ऑफर लावलेले आहे. जे सबस्क्राईब करून येईल देवा या फिल्म प्रोडक्शनला आणि कमेंट पण करायचे आहेत तर त्यांच्यासाठी खास दिवाळीमुळे 200-200 रुपयामध्ये शर्ट लावलेले आहेत. हे 200 रुपयाला शर्ट 1000 रुपयात 5 बिनधास्त घेऊन जायचे. कापड खूप क्वालिटी छान आहे, मुंबईला सुद्धा हा रेट नाहीये. आणि दिवाळीसाठी खास ऑफर लावलेली आहे आपण. jikir या चित्रपटाला कुणीही सबस्क्राईब करून यायचंय आणि कुणीही हे शर्टाचा लाभ घ्यायचा आहे. स्टॉक भरपूर आहे, अनलिमिटेड आणि क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. जे लायक्रा पॅन्ट आहे, आर्मानी पॅन्ट आहे, आर्मानी पॅन्ट फक्त 100 रुपये ते 100 रुपयात. मुंबईला सुद्धा हा रेट नाहीये. फक्त तुम्ही यायचं कुठे? सुनील ढोकणे यांच्या दुकानामध्ये, महालक्ष्मी वरखेड देवी. Thank you, धन्यवाद.
आईला मुंबईचं गडी मी कसं वाटलं पाहिजे? आईला मुंबईचं गडी म्हणून वाटलं बी पाहिजे बरं का. असा स्टाईल करून दाखवतो ना, असा झलक, ए असा झलकमध्ये स्टाईल करून दाखवतो यांना. समजलंच पाहिजे यांना मुंबईचा गडी काय असतो.
हो, सिगरेट द्यायला झाले.
तो माजलाय आरच्या, उडायला लागला आपल्यावर आता.
पाहून घेऊ त्याच्याकडे, माझ्या बी कानावर आले ते.
जिथं भेटल तिथं तो इज्जत काढतोय.
त्याला उचलून नेऊ, गायब करून टाकू.
आजच्या आज त्याचा बंदोबस्त करायचा म्हणजे करायचाच, सोडायचा नाही त्या हरामखोराला आज.
आजच्या आज नाही लगेच. त्याला सोडतच नाही आज. आज काही झालं तरी त्याला सोडणार नाही त्याला.
आलो दादा, आज कार्यक्रम करायचा.
नमस्कार.
हे काय आमचं कामच आपल्याला गेलं नाही.
अरे नमस्कार तर घाली जा. अरे काय खेड्यातले माणसं राव. अरे काय मुंबई आमची. हा हा हा.
अरे काय
ए
अरे काय उष्णता आहे.
वाईट आहे.
अरे डोक्याला घाम आला घाम.
याला सांगा बरं का, नाही तर तुडल याला मी.
काय तुम्ही काय, अरे खेड्यात काय परिस्थिती रे.
हे जा बाबा तिकडे घामपोच तुझा.
ए जातो का तू? जाय ना यार, काय डोकं लावू राहिला?
अहो आमच्या मुंबईला येऊन पाय एका दिवशी. हा, झलक आहे झलक. काय धूळ काय हे.
याला सांगा बरं का,
अरे काही सुधारणा करता का नाही गावामध्ये?
काय इथंच राहतो कुठं मुंबईला जातो.
जातो जातो.
अरे
बावळट आलं कुठून नाही, इथं डोकं लावतो लोकांच्या डोक्यात काय घोलमेल काय. चला. चला.
अरे इकडे आलो परत गावात. अरे मुंबईवरून आलो मुंबई. काय खेडा खेडा आहे तुमचं, मुंबई भारी आहे. खेडं खेडं आहे. अरे मला घ्या ना.
नाही नाही.
अरे घ्या मला.
नाही.
मोजून 5 घालायचे आतमध्ये. हा
पाच.
पप्या, अरे चाल ना घरी लवकर.
काय? आलं आलं.
अरे काय भिकतो तात्या, बरं चाललंय का? काय कोमात आहे काय? अरे काय मुंबई आमची, हा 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 झलक आहे मुंबई. अरे तुमचं काय खेड, काय सुकल्यावानी बसले. हा मुंबईला चला एक दिवस तुम्हाला जाताना मुंबईला घेऊन जातो. अरे मोठा माणूस आलाय, काही शुभ शुभ आहे का नाही तुम्हाला?
आपण तो कुठं आला कुठून?
मुंबईवरून आलो मुंबई. अरे काय भारी मुंबई आमची, लय भारी. इथं काय राव सारे धूळ, काय सुविधा नाही, काय नाही काय नाही काय नाही, लय परेशानी. काय घाम येऊ राहिला काय. आणि हे पहा ना, हा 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 काय घाम आला या.
अरे मग मी काय करू?
हे छी.
काय तो म्हणणं काय आहे?
मुंबई चला, मुंबईला भारी आहे.
तुला असं काय अमेरिकन आला असं वाटू राहिलं मला.
अमेरिका कुठं येते?
आम्हाला काय माहित,
मुंबईच्या पलीकडे काय मग? मला तरी वाटतं मुंबईच्या पलीकडेच असेल मग मुंबई.
आम्हाला माहित असतं तर काय आमच्या डोक्यात काय टेन्शन, आमच्या डोक्यात आपण ताण नको, ताण नको देऊ अजिबात.
काय टेन्शन आहे? डोक्यात तर दिसतं घाम आहे, नुसतं घाम आहे.
आणि तमाशा झाला राव हे.
3:30 वाजून 15 मिनिटं झाले.
हा?
ते हे काय डोक्याला ताण करू राहिला ते? ते आईच्या लोकडं धुकलं त्याच्या ध्यान नाही तर आणखी डोक्याला ताण करू राहिला काय नाही तर माया. हा, काय करावं काय समज मामा कुठं गेलं? हे चप्पल साठी ओपन बांधायचं.
चायला एवढा सूट बुटात आलो होतो, एवढा घड्याळ बिड्याळ, एवढा मुंबईचा टाईट फिट माणूस होऊन आलो, पण लोकांना किंमत नाही राव तिची, अजिबात किंमत नाही. थांबा आता, तुम्हाला जर नाही एका एकाला पाया पडायला लावलं ना मग नावचा गणेशच नाही मी.
हाय. चालले होते?
कुठे निघालीस?
काही नाही, चालले होते मार्केटला.
हो का? काय चालू आहे सध्या?
हां, मस्त. तुमचं काय चालू आहे?
सध्या निवांत चाललो होतो.
हो का, मजेत ना?
हो नाही.
ठीक आहे, येते मग. हा, बाय.
हो, बाय.
अहो आत्या, कुठे चालल्या?
अगं रानात चालले.
हो का, द्या मी घेते.
अगं नको.
नाही नाही, द्या द्या द्या, मी घेते.
कोणाची का तू?
मी ते साहेबराव पाटील नाही का, त्यांची लेक मी.
हा. अगं बाई, साहेबरावाची पोरगी का?
हो.
लय चांगला माणूस होता ग बाई.
हो ना.
तू पण त्याच्यासारखीच मन मिळव ग.
हो ना.
लय भारी ग तू.
तुम्ही एकट्याच चालल्या का रानात?
हा, सूरज भरती झाल्यापासून सगळी कामं मलाच करावं लागतात.
तुमचा सूरज आहे ना, सूरज आणि मी एकच वर्गात शिकत होतो.
हा. वय.
हो.
अगं बया, एका वर्गात?
हो, जाताना भेटला पण तुम्हाला.
असं वय?
हो.
बाई, सीमेवर गेला का तू आता?
येईल तो पुन्हा. तुम्हाला काही अडचण असली ना मला सांगत जा, मी येत जाईल तुम्हाला मदत करायला.
तू कोण ग त्याची?
मी त्याची मैत्रीण.
मैत्रीण?
हो.
अगं बया, लय मैत्रीण दिसती तू त्याची. त्याची कधी एवढी गोड मैत्रिणी कधी बोलला नाही तुम्हाला. लय गोड हाय ग. कुठे चालली होती?
मार्केटला चालले होते.
मार्केटला?
हां, काम होतं जरा. कुठं आहे तुमचं शेत?
हे काय आलंय? चल बाई, आलं माझं.
हे शेत आहे का तुमचं?
हा, जपून जा ग पोरी.
हां हां, तुम्ही काळजी घ्या तुमची.
होय होय.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
ओम भूर स्वाहा.
डग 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 डग. आऊ. आ. फार कठीण तपस्या झाली आज, कठीण महान तपस्वी झालो मी आता. उम, बुर्र, पट, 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 पट. हा. ओम भुर्र, डग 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 डग.
इथे बसलेला.
आ, बालकांनो या या या, बसा बसा, थोडं पुढे ये बाळा. तुमचं भविष्य सांगतो मी. गोट्या खेळता ना तुम्ही?
हा.
गोट्या जिंकल्या ना?
हा.
हा, बरोबर बरोबर.
सांगा बरं किती वाटे?
किती गोट्या आहे सांगू?
हा.
एक हंटर आणि जिंकलेल्या चार, अशा पाच गोट्या आहे तुझ्या बरोबर खिशामध्ये, बरोबर आहे की नाही?
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
दाखव दाखव, पटापट दाखव.
एक हंटर आणि चार जिंकलेल्या पाच, बरोबर. ओम बुर्र, डग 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 डग.
ते बाबा खरं भविष्य सांगते राव. आम्ही सांगू गावात आता.
गावात सांगा सांगा सांगा. ओम बुर्र, डग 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 डग. बाबा आले म्हणून सांगा. चला जा जा जा, चला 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 चला. ओम बुर्र, डग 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 डग. सर्वांना सर्वांना गावाचं भलं करण्यासाठी मी या गावामध्ये आलेलो आहे. त्याच्यामुळं सर्वांनी माझा आशीर्वाद घ्या आणि आपलं आपलं आयुष्य सुजलम सुफलम करून घ्या. ओम बुर्र, डुग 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 डुग. ओम बुर्र, डग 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 डग. आता ह्यो गांगशा पहा या गावाला कसा हातात नाचत होती.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।